नमस्कार मंडळी, मी आहे जयेश. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे SUGANDHANAND VLOGS channel. तर सुरुवात करूया. तर मंडळी, काल मी साधारण सकाळी 8-9 वाजेपर्यंत इथे गावाला पोहोचलो. पोहोचल्यानंतर मला अशी आठवण आली की एक व्यक्तीने मला सांगितले की आपल्या गावामध्ये एक असा व्यक्ती आहे जो जो व्हिडिओ मार्फत, आपल्या चॅनल मार्फत या गावाचं जे काही सौंदर्य आहे आणि जे काही आपल्या गावामध्ये ज्या घडामोडी घडतात त्या व्हिडिओ मार्फत ते लोकांपर्यंत पोहोचवत असतात. तर मित्रांनो, लोकांपर्यंत पोहोचत असताना ते बाहेरगावी सुद्धा, म्हणजे नाही म्हटलं तरी साता समुद्रापार सुद्धा ते व्हिडिओ त्यांचे जात असतात. तर मंडळी, तुम्हाला ओळख करून देतो, हे आहेत आमचे दादा, वैभवशाली Konkan या चॅनलचे क्रिएटर. तर भेटूया त्यांना, कशा प्रकारे त्यांच्याकडून काही जाणून घेऊया आपण, कशा प्रकारे ते हे व्हिडिओ जे आहेत, त्यांचे जे व्हिडिओ आहेत ते क्रिएट करतात आणि कशा प्रकारे गावातल्या लोकांपर्यंत आणि दुनियेसमोर ते मांडतात. तर पाहूयात, त्यांना काही प्रश्न विचारूया, बघूयात काय.
नमस्कार मित्रांनो, हा आहे जयेश आणि खरोखर खूप मेहनत घेतोय, कारण मला सकाळी ज्या वेळेला येऊन भेटला तो म्हणाला, दादा तुमच्याबरोबर मला एक व्हिडिओ बनवायचा आहे, कारण तुमचे जे निसर्गाचे जे व्हिडिओ आहेत कोकणातले ते बरेचसे लोकांपर्यंत, तो तर बघतोच म्हणा, तर लोकांपर्यंत पण तुम्ही पोहोचवता आणि थोड्याशा मला यूट्यूबबद्दल थोडेसे टिप्स द्या. तर मी बरेचसे काही त्याला टिप्स दिलेत, तर तुमच्याबरोबर काय मी शेअर करू शकत नाही, पण या खूप मेहनत घेतो, ह्याच्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा.
तर दादांना मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की दादा, तुम्ही यापूर्वी काय करत होता आणि तुम्ही या यूट्यूब journey मध्ये कशी सुरुवात केलात आणि कसे तुम्ही या इंटरेस्ट घेतलात ते सांगू शकता जरा?
मित्रांनो, मी जवळजवळ 38 वर्ष मुंबईला होतो आणि ज्या वेळेला लॉकडाऊन झाला त्यावेळेला मी असेच यूट्यूबला व्हिडिओ बघत होतो. बघता बघता असं माझ्या लक्षात आलं की चला आपण पण आपल्या गावी जाऊया आणि गावी गेल्यानंतर एक यूट्यूबर म्हणून, छोटासा यूट्यूबर म्हणून आपण बनवूया, असं मी प्लॅनिंग केलं. त्याच्यानंतर मी गावाला आलो. गावाला आल्याच्या नंतर एक दोन व्हिडिओ केले, पण मी म्हटलं चला आता आपण व्हिडिओ तर करतोयच, एक दोनच झाले, पण एक असे सहज म्हणून केले होते ते, पण ते व्हिडिओ जरा व्यवस्थित चालले आणि त्याच्यानंतर कमेंट्स पण यायला लागल्या, दादा तुम्ही या निसर्ग कोकणातला जे दाखवत आहे, गावातला जो निसर्ग खूप आवडतो, तर तुम्ही हे सोडू नका, व्हिडिओ करत राहा. आणि हे प्रोत्साहन तुम्हीच दिलं मला, त्याच्यामुळे मी हे व्हिडिओ बनवत राहिलो आणि आता बऱ्यापैकी लोकांनी पसंती आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून मी म्हटलं हा पण आता एक छान सुरुवात करतोय, तर ह्याच्या पण व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा आणि ह्याला चांगला सपोर्ट करा.
तर मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता त्यांचे व्हिडिओ जे आहेत भरपूर बघण्यासारखे आहेत आणि भरपूर इंटरेस्टिंग आहेत. कारण कसं आहे की तो जो पार्ट असतो म्हणजे बघितलं तर गावचा जो पार्ट म्हणजे गाव जे लोकांना आवडतं, मुंबईच्या शहरात आहेतच काही गोष्टी बघण्यासारख्या, परंतु गावात आल्यानंतर जे काही निसर्ग जे आपल्याला बघायला मिळतो तो ते दादांनी त्यांच्या व्हिडिओ मार्फत दाखवलेला आहे. तर मित्रांनो, मी दादांना हाही प्रश्न विचारणार आहे की दादांनो, तुम्ही जो युट्यूब चालू केलाय बरोबर, तर तुमचे जे व्हिडिओज असतात चांगल्या चांगल्या प्रकारचे असतात, जसे की तुम्ही रेसिपीचे व्हिडिओ कशा प्रकारे बनवता आणि बनवल्यानंतर काही भरपूर असे तुम्हाला व्ह्यूज वगैरे आलेले आहेत, तर मला जाणून घ्यायचं आहे की कशा प्रकारे तुम्ही ते व्हिडिओ टाकल्यानंतर कशा प्रकारे तुम्हाला रिस्पॉन्स मिळतो.
हो.
आणि मला तर असं जाणवलंय की तुम्ही बाहेरगावच्या लोकांसोबत सुद्धा, बाहेरच्या लोकांसोबत सुद्धा तुम्ही इंटरव्ह्यू घेतलेला आहे आणि इव्हन दो त्यांच्याबरोबर सुद्धा तुम्ही संवाद साधलेले आहेत.
हो हो. हा.
तर मला हे जाणून घ्यायचं आहे, तुमचा जो फॅन फॉलोइंग आहे, म्हणजे जसं की तुम्ही आता युट्यूबर होत आता आला म्हणजे झालेलं ऑलमोस्ट झालेलं आहे, तर मला जाणून घ्यायचं आहे कशा प्रकारे त्या व्हिडिओला पसंती येते ते आपण जाणून घेऊया.
काय आहे मित्रांनो, आपलं हे Konkan स्वर्गाहून सुंदर बोलतात ना, तर हे आपलं Konkan आहे. आणि कोकणाला मला नाही पसंती, पण हे कोकणात त्याला पसंती जास्त देतात. आणि कोकणामध्ये एवढं काय आहे म्हणून, तर तुम्ही काही जरी पाला पाचोळा म्हणतात, साध्या भाज्या, त्या जर तुम्ही रेसिपी करून दाखवलात तरी लोकांना ह्या गावच्या, या खेडेगावातल्या या भाज्या वगैरे आवडतात. मी रेसिपीचे पण व्हिडिओ बनवतो, पण आता काय झालं मित्रांनो, मी इथे एकटाच असतो, मी स्वतः करून खातो, त्याच्यामुळे थोडंफार आता मला रेसिपीचे पण व्हिडिओ जमायला लागले, म्हणून मी आता रेसिपीचे पण व्हिडिओ बनवायला लागलो. कारण का लोकांची पसंती आहे. भले कसलाही तुम्ही मच्छीचा म्हणा, परत पालेभाज्या असू देत गावच्या, आता मच्छीपेक्षा पालेभाज्याचा व्हिडिओ चांगला चालतो. त्याला कारण काय आहे, कारण बरेचशा लोकांना या पालेभाज्या गावच्या ओरिजिनल भाज्या मिळत नसतात.
हा बरोबर.
बरोबर आहे. त्यामुळे लोकांना ते जरी मी आळू वडी किंवा बनवायचा विचार केला जरी, तरी मी आळू जरी आणायला गेलो तर तिथे सुद्धा आळू दाखवायला लागतं, कारण लोकांना पण आपल्याला कळतं की आळूच्या फळात म्हणा वांगी आणायला जावा, कारण हे गावाला फळ असतात. जरी तिथे गेलं तर लोकांना हे फळ अरे वा आपलं बघायला मिळालं, आलं लक्षात. कारण काय असतं, सगळ्यांना हे मिळत नाही, गावाला सगळ्याची येत नसतात.
बरोबर. होय.
परंतु आपल्या गावातून म्हणा, आपल्या कोकणातून म्हणा, जे बाहेर गावी गेलेले आहेत इंडियाचे बाहेर, त्या लोकांना 10 वर्षांना 5 वर्षांना कधी इकडे येतील तेव्हा या आपलं गाव Konkan बघायला मिळतं. पण आमच्या व्हिडिओ मार्फत त्या लोकांना बघायला मिळतं, त्यामुळे ते लोक व्हिडिओना जास्त आपल्या पसंती देतात.
अच्छा.
तर मी असं बघितलंय तुमच्या व्हिडिओ मार्फत, बघितलेलं व्हिडिओमध्ये की तुम्ही असे बहुतेक असे व्हिडिओ टाकले जे सुरुवातीपासूनच जो तुम्ही जे मेकिंग म्हणतात ना, म्हणजे नुसता डायरेक्ट असा तयार असा पदार्थ टाकत नाही, तर तुम्ही सुरुवातीपासून जिथून मूळ म्हणजे जे जे एखादी हा, तर एखादं हे असू द्या, म्हणजे भाजीपाला भाजीपाला, हा बरोबर.
Start to end. त्या मुळापर्यंत जावं लागतं. कसं आहे मित्रांनो, कोणती गोष्ट जेव्हा आपण करतो ती स्टार्ट टू एंड, सुरुवातीला काय आणि त्याचा एंड कसा असतो त्यावरती आपण पहिला रात्री ज्या वेळेला झोपतो त्यावेळेला विचार करायचा आपल्याला उद्या कंटेंट काय करायचं आहे, त्यानुसार मी व्हिडिओ बनवतो. रात्री जरी आम्ही झोपत आलो, जरी एखादा मी झोपलो आणि काय एखादा विचार आला तर माझ्या बाजूला एक नोटबुक ठेवलाय. रात्री उठलं की उद्या काय व्हिडिओ बनवायचा ते नोट करून ठेवायचं, सकाळी आठवण राहत नाही, मग त्या हिशोबाने मी व्हिडिओ बनवतो.
अच्छा अच्छा. तर या Konkanमध्ये मी एक तुम्हाला सांगू इच्छितो सर, दादा, की मी आतापर्यंत तुमचे व्हिडिओ भरपूर लाईक केलेले आहेत. ऑलरेडी मी तुम्हाला कमेंट्स वगैरे पण केलेले आहेत एक दोन व्हिडिओला. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही हा वेळ काढून कसं करता, म्हणजे वेळ तुम्हाला एकतर मेन म्हणजे काय, इथे तुम्हाला नेटवर्क नाही आहे, आपल्या गावामध्ये नेटवर्क आहे परंतु ते थोडं लांब दूर जावं लागतं. तर या नेटवर्कमध्ये दादा कशा प्रकारे व्हिडिओ टाकतात आणि कसा त्याचा रिस्पॉन्स येतो आणि कशा प्रकारे त्याचा हे चॅनल ग्रो होतो ते मला जाणून घ्यायचं आहे.
मित्रांनो, आपला हा आहे खेडेगाव, आमचा कोळंब गाव आहे, हा खेडेगाव आहे. ह्या खेडेगावामध्ये नेटवर्क बिलकुल नाही आहे, टॉवर नसल्यामुळे. आणि नेटवर्क आहे पण तो इथून 17 ते 20 किलोमीटर लांब आहे, तिथून एवढं खेचत नाही. तर मी काय करतो, आमच्या गावात एक ठिकाणी वायफाय आहे, पण त्या वायफायवरती एवढी मुलं असतात, एवढे गावकरी असतात, कधी व्हिडिओ जरा पाठवायला गेला तर व्हिडिओ सुद्धा जात नाही, कमेंट्स पण जात नाही. पण 8-8 दिवस मी वाट बघत राहतो, कारण काय आहे, मला लगेच व्हिडिओ म्हणजे बघा महिन्याला 4 किंवा 5च व्हिडिओ येत असते. त्याला कारण हेच आहे की आमच्याकडे टॉवर नाही, नेटवर्क भरपूर प्रॉब्लेम असतो. मग मी एकाकडे वायफाय आहे तिथे जातो, 8 दिवसाचे व्हिडिओ म्हणा 10 दिवसाचे असतील, जे काय असतील ते तिथे बनवून पाठवून देतो आणि मग ते एक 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 म्हणून माझे व्हिडिओ कमी येतात.
अच्छा, तर तेच आहे मित्रांनो, कसं आहे की आता जर इथे टॉवर असता आणि इथे नेटवर्क बऱ्यापैकी चांगलं असतं तर दादांचे रेग्युलर व्हिडिओ आलेच असते.
तर रेग्युलर व्हिडिओ
त्या व्यतिरिक्त दादांचा चॅनल अजून ग्रो झाला असता आणि अजूनही होतोय, नाही असं नाही, होतोय, परंतु कसं आहे की काही गोष्टीमुळे अडचणी येतात. तर परत ट्रान्सपोर्टचा इश्यू आहे, त्यामुळे थोडंसं होत आहे, पण बऱ्यापैकी दादांचे व्हिडिओ चालतात. तर मंडळी, सांगता करण्यापूर्वी, व्हिडिओचे ह्या शेवट करण्यापूर्वी मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, दादांकडून भरपूर मी टिप्स घेतलेले आहेत आणि आता मला सुद्धा आता उत्स्फूर्त आलेला आहे, मला सुद्धा इंटरेस्ट आलेला आहे की मी कशा प्रकारे व्हिडिओ व्हायरल आणि त्या व्यतिरिक्त कशा प्रकारे मी व्हिडिओचा कंटेंट जो असतो तो चांगल्या प्रकारे मी ठेवू शकतो. आणि दादांनी भरपूर मेहनत केलेली आहे, ती मी आता पाहिलेली आहे त्यांची journey. तर मला असेच व्हिडिओचा जो हे असतो, कंटेंट असतो, तो मला कशा प्रकारे बनवता येते मी दादाकडून टिप्स घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या व्हिडिओला माझ्या भरपूर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच दादांवर आणि माझ्यावर सुद्धा प्रेम करत राहा आणि असेच शेवटपर्यंत सबस्क्राईब करत राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.